गुड इव्हिनिंग गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर गुड इव्हिनिंग यासाठी कारण आता संध्याकाळचे 5 वाजलेले आहेत आणि मी संध्याकाळी 5 वाजता व्हिडिओची सुरुवात केलेली आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मला हा व्हिडिओ सकाळी स्टार्ट करायचा होता, पण सकाळी व्हिडिओ स्टार्ट करायचा राहून गेला. तर कसं आणि काय राहून गेलं ते मी तुम्हाला सांगते. माझं आज सकाळी लवकर आवरलं होतं, नेहमीपेक्षा लवकरच आज आवरलं होतं. माझं 9:30 वाजेपर्यंत सगळं आवरलं होतं. 9:30 वाजता ज्ञानेश उठला, त्यानंतर मी त्याचंही पटापट आवरून घेतलं. त्याचे म्हणजे दात घासणं, आंघोळ करणं वगैरे, त्याला नाश्ता वगैरे देणं, हे मी पटापट 10पर्यंत करून घेतलं होतं. आणि ठरवलं की चला आता 10 वाजता मी आणि त्याच्या आम्ही दोघंही नाश्ता करत होतो. तर विचार केला की चला बाबा आपण नाश्ता करतोय तर थोडं मोबाईलमध्ये थोडी एक झलक मारूया. आणि मला आज लोणचं करायचं आहे, आंब्याचं लोणचं आणि आंब्याचा गुळांबा करायचा आहे. तर मी याच्या आधीसुद्धा तुम्ही बघितलं असेल, मी गेल्या वर्षी अगदी एप्रिल मेमध्ये आंब्याचे लोणचे केलेले आहेत आणि तरी त्याचे व्हिडिओसुद्धा मी पोस्ट केलेले आहेत. तर मी अगदी सिम्पल अशा पद्धतीने लोणचं करायची, जे की ते जे लोणचं आहे ते आरामात म्हणजे 7 ते 8 महिने ते लोणचं मला आरामात पुरायचं आणि अगदी लोणचं संपेपर्यंत ते लोणचं छान टिकायचं. तर म्हणून ह्यावेळेस ठरवलं की चला आपण एकदा यूट्यूबमध्ये एक झलक मारूया आणि आंब्याचं लोणचं किंवा आंब्याचा गुळंबा याची रेसिपी बघूया असं विचार केला. आणि चहा पिता पिता मी ते बघत होती. आणि तुम्हालाही माहिती आहे, जेव्हा आपण एखादी रेसिपी सर्च करतो तेव्हा व्हिडिओ तर येत, म्हणजे मोठे किंवा फुल व्हिडिओ येतातच, पण त्याचबरोबर रील्ससुद्धा येतात. तर मी आंब्याचं लोणचं आणि आंब्याचा मुरंबा याचे 3-4 रील्स बघितले आणि त्यानंतर मग मी व्हिडिओसुद्धा बघितले. आणि एखादी मला रेसिपी करायची असेल तर मी तो एकच नाही व्हिडिओ बघत, तर चांगले 3-4 व्हिडिओ बघते आणि सगळं जाणून घेते की नक्की काय आणि कसं करायचं वगैरे. आता हे सगळं करता करता मला 12 ते 12:30 म्हणजे 12:30 वाजले ते मला कळलंच नाही. आणि नंतर जेव्हा नंतर मला माझ्याकडे ज्ञानेश आला आणि मी पण इथेच बसली होती आणि TV चालू होता, ज्ञानेश कार्टून बघत होता. आणि त्यानंतर मग ज्ञानेश आला आणि मला तर मम्मी मला भूक लागले. तर मी विचार करते अरे याला भूक लागली, बघते तर काय अरे 12:30 वाजून गेलेत. तर त्याच्यामुळे मग माझा व्हिडिओ स्टार्ट करणं राहून गेलं वगैरे. म्हणून मी ना सकाळी अर्ली मॉर्निंग ना मोबाईल हातात नाही घेत. एवढंच सांगेल की ना मी रात्री झोपतानाच व्हिडिओ एडिट करते आणि तो दुसऱ्या दिवशी सकाळी किंवा जसं वेळ भेटेल त्यानुसार मी तो व्हिडिओ पोस्ट करते. कधी कधी मी सकाळी सोडून म्हणजे सकाळी उठून समजा मी आज रात्री व्हिडिओ हे केला म्हणजे स्टॉप केला तर तो व्हिडिओ एकतर रात्री किंवा दुसऱ्या दिवशी सकाळी मी तो व्हिडिओ एडिट करून तो मी व्हिडिओ पोस्ट करते. तुम्ही बघत असाल माझे व्हिडिओ कधी 11 वाजता येतात, कधी 12ला येतात, कधी 3ला, कधी 3:30 वाजेपर्यंत माझे व्हिडिओ मी यूट्यूबमध्ये पोस्ट करत असते. तर मला जसं टायमिंग भेटतो ना मी त्यानुसार व्हिडिओ पोस्ट करत असते. तर त्यानंतर मी पटापट जेवण वगैरे केलं, जेवलो आणि थोडा वेळ आराम केला. तर त्याच्यामुळे मला आज अजिबात वेळ नाही भेटला की मी सकाळी उठून म्हणजे सकाळी मी अर्ली मॉर्निंग छान मस्त व्हिडिओ स्टार्ट करेल. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि तुम्हाला एकच सांगेल, हा मे महिना आहे तर आपण शक्यतो घराच्या बाहेर पडत नाही, कारण कसं माहिती आहे मुलांनासुद्धा शाळेला सुट्टी आहे, त्यामुळे बाहेरचं येणं जाणं बंद असतं. तर त्याच्यामुळे ना बाहेर निघायचा खूप कंटाळा येतो आणि अंगामध्ये एवढा आळस भरलेला असतो ना की काय बोलू. सो या सगळ्या गोष्टी आहेत. आता संध्याकाळ बोल,
आणि मी काल गार्डनमध्ये गेला.
मग तू असं दिसत नाही ना. तू काल कुठे गेला होतास?
गार्डनमध्ये मी किपी पण केलंय.
ओ गार्डनमध्ये. आणि हो, आणि तुम्ही बघू शकतात हे ना ज्ञानेच्या इथे नाकावरती एक फोडी आले, त्यानंतर एक इथे पण आले, आतमध्ये पण आले, आणि एक कुठे होते रे, आणि एक आहे ना कानात आहे ती, त्यांनी स्वतःना असं बोट घालून त्यांनी ती फोडी फोडली ना.
ती पिकी आली होती
हां, ते ऐक ना, ते पिकायला आले होते म्हणून ते तू फोडलीस. दे टाळी.
मी किती पण गेली.
हो, आणि ना म्हणजे ना आता हा जो एप्रिल आणि जो मे महिना, हे जे 2 महिने आहेत ना, तर ह्या 2 महिन्यामध्ये ज्ञानेशला ना म्हणजे उष्णता बाहेर येते. म्हणजे नाकावरती ना किंवा कानामध्ये किंवा नाकावरती किंवा ह्या ज्या भुवया आहेत ना, हां, या भुवयांमध्ये किंवा इथे होटाच्या खाली त्याला उष्णता येतात.
इथे पण एक आली आहे. इथे पण एक आली.
<laughs> हो, अच्छा तिथे पण आले का? हां, इथे पण एक आले पाठीमागे आणि इकडे या साईडला पण आले उष्णता.
हा? त्या दादा पण
तूच मला बोललास ना इथे या साईडला कुठेतरी,
इथे नाही.
कुठे मग? तर एवढं सांगेल की ओके ओके.
इथे शेतामध्ये.
उष्णता म्हणजे असं की ना अशा छोट्या फोड्या येतात आणि ती छोटी फोडी आली की ती थोडी हळूहळू मोठी होते, ती पिकते आणि फुटते. तर ज्ञानची जी उष्णता आहे ती त्या त्या फोडीच्या माध्यमातून बाहेर पडते.
ती ती इथे होती ना,
हां हां, हे बघा इथे पण आहे, इथे पण एक पापणीच्या इथे पण आहे.
पण ती खूप होती.
फक्त मे, एप्रिल आणि मे 2च महिने. त्यानंतर मग तुम्हाला, त्यानंतर मग असं काय फोडा वगैरे अजिबात येत नाही ना ज्ञानेश?
हा.
तर मी आता पटापट चहा घेते आणि मी तुम्हाला बाहेरचं वातावरण दाखवते. संध्याकाळचे 5 वाजलेले आहेत, उन्हाळा आहे. तुम्हालाही माहिती आहे मध्यंतरी 2 दिवस सतत पाऊस पडला होता, एकदम वादळी वाऱ्यासकट, पण तेव्हा छान वाटलं होतं आणि मी तेव्हा व्हिडिओ पण पोस्ट केला होता आणि ते वातावरणच खूप वेगळं होतं. आताही बाहेरचं वातावरण वेगळं आहे. तर मी तुम्हाला एवढंच सांगेल की संध्याकाळचे 5:15 वाजलेले आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे बाहेरचं वातावरण जर बघायला गेलं तर आता ह्या वेळेला ऊन असतं आणि जवळजवळ 6:30 वाजेपर्यंत ऊन असतं आणि 6:30 वाजता आपला जो चंद्र आहे तो पूर्ण मावळत असतो. तर मी तुम्हाला दाखवते बाहेरचं वातावरण काय आहे ते.
मला वाटते
ओपन कर ज्ञानेश विंडो, बाहेर ये बघ. तर तुम्ही बघू शकतात की ना बाहेर ना खूप हवा सुटलेली आहे. इथे मला कुठेच ऊन हा असा प्रकार दिसतच नाही आहे.
कारण तो ऊन गेला.
हो, आणि ना ऊन गेलाय ज्ञानेश,
सांग हा
खूप हवा सुटले. तर आता आपण बेडरूममध्ये जाऊया.
अरे रामा, हे बघा ते
हां थांबा, पण सन कुठे दिसत नाही ना बाळा.
आई त्यांचे लाईट ते बघ.
हां 2 मिनटं, 2 मिनटं. Okay okay. ऐक, हां, तुम्हाला माहीत आहे इकडे ना ह्या साईडला, इथे ह्या साईडला ना नेहमी मी सूर्य मावळताना बघत असते आणि तो मला दिसतो सुद्धा अगदी 6:30 वाजेपर्यंत. पण आता वातावरण तसं नाही, अगदी 4:30 वाजल्यापासून हे सगळं वातावरण आहे. असं वाटतं की पाऊस पडेल आणि मग तुम्ही ढग बघू शकता पूर्णपणे काळे पडलेले आहेत.
हा.
चल आपण बेडरूममध्ये जाऊया.
तर मी इथे या बेडवरची चादर काढून मी आज म्हणजे मशीनमध्ये टाकली होती. मशीनमध्ये स्वच्छ क्लीन करून मी ती सुकत टाकलेली आहे. रात्री झोपताना मी याच्यावरती पूर्ण व्यवस्थित मी चादर अंथरेल. ॲक्च्युली आज झालं काय माहिती आहे का, ज्ञानेश म्हणजे ना नेहमी त्याच्या म्हणजे तो असं कधी करत नाही किंवा त्याच्याकडून हे सगळं असं कधी होत नाही. पण आज काय झालं माहिती आहे का, त्यांनी ना ज्ञानेशने एक नंबर केली आणि तेव्हा तो स्वप्न बघत होता आणि स्वप्न बघता बघता त्याला कळलंच नाही की त्याने ते सुसू केले. हो ना?
हा, मला तर मी झोप मी झोप बघत होतो. हा, मी आता झोप बघून मला मी आता टॉयलेटमध्ये होत होतो, आता मला वाटत होता, पण नाही, मी खरंच सोडून.
<laughs> त्याला असं स्वप्नामध्ये वाटत आणि सुसू केले म्हणून, आणि म्हणून तो असं पटकन उठून बसला आणि डोळे उघडून.
अरे
मग कसं सांग,
आणि मी तो झोपामध्ये थोडं नाही, मी
तू स्वप्न बघत होतास ना पण?
मग मी छोटून ते नाही.
अच्छा, तुझ्या स्वप्नामध्ये सुसू नव्हती.
हा.
ओके, म्हणजे वेगळं
आता मला बोलते. मी झोपेमध्ये आपण इथं येऊन बघत होतो, आपण गेलो ना, हा, तेव्हा मी आपण दोघं मी येऊन बघत होतो.
हां, बोल बोल. हां,
हा, मी आता बघता बघता तू तरी मी पक्कामध्ये गेला आणि तू तू करायला लागला, तर मग मला मी टॉयलेटमध्ये होता.
ओके. <laughs> ज्ञानेश काय बोलला हे मलाही कळलं नसेल, तुम्हालाही नसेल कळलं. <laughs> तर ते ज्ञानेश खरं म्हणजे स्वप्न बघत होता आणि त्याच्यामध्ये स्वप्नामध्ये स्वप्न बघताय बघता त्याला सुसू कधी आली हे त्यालाही कळलं नाही. आणि नंतर जेव्हा त्याला सगळी त्याचं ना ही बनीन वगैरे त्याला जेव्हा ओली वाटली ना तेव्हा तो उठून बघतो तर काय त्याने खरंच सुसू केली होती. तर मग मी काय केलं माहीत आहे का, इथे ना आपला जो रूम फ्रेशनर असतो ना त्याच्यावरती मी स्प्रे केला आणि आज पूर्ण दिवसभर मी पंखा लावून घेतला होता. त्या पंख्याखाली ते सगळं सुकलेलं आहे आणि लगेच बेडशीट वगैरे मी लगेच धुवायला टाकली होती, लगेच मशीनमध्ये लावली मी. तर हा सगळा भाग आहे. तर याच्या आधी ज्ञानेशने असं कधीच नव्हतं केलं, फर्स्ट टाईम केलं आहे.
हा, पता नाही, ते पहिले पण केली होती.
कधी गेली होतीस तू?
अरे
मग तेव्हा लहान होता तेव्हा.
हा, अरे हा, पहिले आम्ही येते
दोन.
तू मध्ये.
ओके, मी तुम्हाला एक गोष्ट सांगू का, याच्या आधीचा ना म्हणजे जेव्हा ज्ञानेश आहे ना स्कूल म्हणजे ज्युनियर सिनियर KGला जायच्या अगोदर लहान मुलांचं कसं असतं माहितीच आहे. तर मी काय करायची, लिटरली इथे ना आपला एक असा एक रबर असायचा, खूप मोठा रबर असायचा, तो मी खाली अंथरायचा, त्याच्यावरती मी चादर अंथरायची. तर त्याच्यामुळे ही जी गादी हे म्हणजे ही जी गादी आहे कधी खराब होण्याची कधी वेळच नव्हती आली. तर हे ज्ञानेशने फर्स्ट टाईम केलं.
खाली आज पता नाही पेले अरे सांगतो.
ओके ओके, तू पहिला पण केलेस नाही, बरोबर बरोबर. अरे पण इकडे बघ ना ज्ञानेश, लहान मुलं करतात, दे टाळी दे, तू नको टेन्शन घेऊ.
अरे तुम्हाला सांगू होते ते.
<laughs> सांगू तर दे.
आम्ही तेव्हा 7 वाजता इथं ते 7 वाजता होता तेव्हा मी आता झोपला होता आणि तो हॉलमध्ये होती आणि तू गेली इथे तेव्हा.
Okay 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 okay, very good very good. तर तुम्ही बाहेरचं वातावरण बघू शकता, पूर्ण ढगाळ वातावरण आहे आणि इथे छान मस्त अशी हवा सुटलेली आहे वगैरे. तर जर बाहेरचं वातावरण बघितलं ना तर असं वाटतं की खरंच पाऊस पडेल. हे बघा,
हाय मम्मी, मम्मी, मला तर तिथे होते आता तू
तुम्ही बघू शकता हे सगळं बाहेरचं वातावरण आहे. आणि हे जे असं वातावरण आहे ना, ढग ना गडगडतायत,
का
आवाज येतो ढग गडगडण्याचा वगैरे.
मग का
आणि आज ज्ञानेशचा ना कराटे क्लास आहे. तर ज्ञानेशचा ना कराटे क्लास आता मे महिन्यामध्ये सोमवार आणि बुधवार असतो. कारण कसं माहिती आहे का, बहुतांशी मुलं ही गावाला गेलेली आहेत, त्याच्यामुळे सॅटर्डे संडेला जी बॅच असते त्या बॅचमध्ये खूप कमी मुलं असतात. तर मग त्या सरांनी ठरवलं की सॅटर्डे संडे जी जी बॅच आहे ती त्यांनी सोमवार आणि बुधवारी घेतलेली आहे, म्हणजे मंडे आणि वेनसडेला घेतलेली आहे. आणि दोन्ही बॅचची जी मुलं आहे ते यांचा एकत्रच ते क्लास घेतात, कारण मुलं खूप कमी आहे त्याच्यामुळे. बाकी सुट्टी संपल्यानंतर जेव्हा मुलं येते तेव्हा ते आपलं रेग्युलर टाईम सुरू होईल. तर आज ज्ञानेचा कराटे क्लास आहे, ढग गडगडतायत वगैरे, काय करू कळत नाही. पण बघू, जर 7:30पर्यंत पाऊस नाही पडला तर ज्ञानेशला मी क्लासला नेऊन सोडेल. आणि समजा 7:30 समजा पाऊस आता पडला तर मग मी ज्ञानेशला नाही पाठवणार क्लासला.
मध्ये ना
हां, तुम्हाला आवाज येत असेल ना, म्हणजे ढग गडगडतायत, तर पाऊस पडणं हे साहजिकच आहे. आणि तुम्ही बघू शकता हे काळे ढग ना आता हळूहळू पसरत चाललेले आहेत. आणि ना एवढंच सांगेल की ना हे असं वातावरण मला खूप आवडतं, खूप थंड हवा सुटलेली आहे. आता ज्ञानेशला विचारूया. ज्ञानेश इकडे बघ, हिरो इकडे बघ ना, इकडे असा ना, इथे ये ना असा, तुला आवडतं ना? आणि ना जेव्हा पाऊस पडतो ना तेव्हा ज्ञानेश ना इथे कॉम्प्रेसवरती उभा राहतो आणि पाऊस पडण्याची मजा घेतो.
अरे मी मला माझं
खरं म्हणजे ना
पाणी इथे पडला.
ओके, खरं म्हणजे ना ज्ञानेशला ना पावसात भिजायला खूप आवडतं, पण मी ज्ञानेशला ना पावसात भिजून नाही देत. त्याचं कारण पण तसंच आहे. कारण कसं माहिती आहे का, हा जो पाऊस आहे तर पावसाळा एकदा सुरू झाला ना मग आपण पावसाळ्यामध्ये मुलांना थोडंफार भिजून देऊ शकतो, कारण हा पहिला पहिला पाऊस आहे म्हणून मी ज्ञानेशला नाही देत भिजून, असं आहे. पण हे जे वातावरण मला खूप आवडतं, कारण खूप थंड हवा सुटलेली असते आणि एकदा पाऊस पडला ना का जो मातीचा जो सुगंधी जो वास असतो ना, वा, तो खूप मस्तच असतो. तो वास मला खूप आवडतो. मग आता ज्ञानेश इथेच बसणार आणि इथेच पावसाची मजा घेणार, हो ना? मग एका मुलाची मजा आहे.
मग खाली जायचं, खाली.
खाली जायचं कशासाठी? भिजायला? हो, पण खाली कुठलीच मुलं नाहीत बाळा. तर ही जी समोर तुम्हाला बिल्डिंग दिसते ती बांधलेली आहे, तर त्याच्या बाजूला बघा एक ना पूर्ण असा ग्रीन कलरचा पट्टा आहे. तर मी तुम्हाला झूम करून दाखवते. तिथे ना हवा येते आणि त्या हवेनुसार ना तो जो ग्रीन कलरचा पट्टा आहे ना तो छान मस्त ना असा हे होतं, जसं जसं समुद्राच्या लाटा कशा हवेनुसार पुढे मागे होत असतात तसं मी झूम करते आणि तुम्हाला दाखवते. हे बघा, दिसलं
कुठे?
हे दिसलं तुम्हाला? तर ते लांबून दिसताना खूप छान वाटतं. असं वाटतं जसं की समुद्रामध्ये किंवा नदीमध्ये कशा समुद्रामध्ये अशा लाटा येतात ना त्यासारखं. म्हणजे ती जी हवा आहे, म्हणजे हवा सुटले याचं हे ताजं ताजं उदाहरण आहे. हे बघा. <laughs> तर आता संध्याकाळचे 7:30ला 10 मिनटं कमी आहेत. तर मी चालली ज्ञानेशला कराटे क्लासला नेऊन सोडायला, कारण त्याचा फक्त हा एक मे महिना त्याचा जो कराटे क्लास आहे तो सोमवार आणि मंगळवारी 7:30 ते 9 असतो. तर तेच मी चाललेली आहे ज्ञानेशला कराटे क्लासला नेऊन सोडायला. चला निघायचं का? चला मग.
तर ज्ञानेशसुद्धा क्लासमधून घरी आलेला आहे आणि तुम्ही आता बघू शकता 11 वाजलेले आहेत. तर ज्ञानेशला खूप भूक लागलेली आहे, तर मी आधी ज्ञानेशला पटापट जेवायला वाढते. तर तुम्ही इकडे बघू शकता की ना मला किचनमध्ये आज बरंचसं काम होतं. ते काय काम होतं ते मी तुम्हाला सांगणार आहे आज. तर मी ना 1.5 किलो मी कैऱ्या आणल्या होत्या. तर मला त्यापासून लोणचं बनवायचं होतं, बाकी गुळंबा करायचा होता आणि प्लस मला आंबोशी पण करायची होती. तर तुम्ही बघू शकता की मी एका आंब्याची छान मस्त आंबोशी केलेली आहे. तर मी जे आंबे आणले होते तर 1.5 डझन आणले होते. त्यामध्ये माझे 4 आंबे बसले, मोठे मोठे असे आंबे होते. राजापुरी आंबा घेतला होता मी तो, आणि असे मोठे मोठे 4 आंबे होते. तर एका आंब्याची मी आंबोशी केलेली आहे. तुम्ही बघू शकतात मी अशा पद्धतीने कट करून घेतलेला आहे आणि पंख्याखाली सुकवणार. आता इथे बिल्डिंगमध्ये ऊन तर येत नाही, तर मी पंख्याखाली छान मस्त सुकवून घेणार आहे. 3-4 दिवस मस्त सुकवून घेईल आणि छान मस्त आपली आंबोशी तयार झालेली असेल. आणि इथे मी एका कैरीचं छान मस्त असं लोणचं केलेलं आहे. आता हे जे लोणचं आहे ते मी पूर्ण रात्रभर असंच ठेवणार आहे आणि उद्या सकाळी एका बरणीमध्ये ॲड करून त्यामध्ये थोडंसं ऑइल ॲड करेल. त्यानंतर तुम्ही इकडे बघू शकतात मी इकडे आमरस करण्यासाठी ठेवलेला आहे. हे बघा, तर बऱ्यापैकी पाणी सुटलेलं आहे. त्याच्यामध्ये मी एक आंबा किसून घेतला होता आणि प्लस त्याच्यामध्ये मी समजा एक वाटी आंब्याचा किस असेल तर मी अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे. तर छान मस्त तुम्ही ते बघू शकता, हा जो गूळ आहे छान मस्त हा मेल्ट होईल आणि तुम्ही बघू शकता हळूहळू छान मस्त पाणी सुटायला सुरुवात झालेली आहे. तर एकीकडे मोरंबासुद्धा मी शिजायला ठेवलेला आहे मंद गॅसवरती आणि तुम्ही इकडे एका साईडला बघू शकता तर हे काय आहे, तर मी गॅस बारीक केलेला आहे. तर मला कैरीचं पन्हं करायचं आहे. तर मी एका आंब्याचं लोणचं केलेलं आहे, एका आंब्याचं गुळंबा केलेला आहे आणि एका आंब्याचं मी छान मस्त आंबोशी केलेली आहे. आणि हा चौथा आंबा आहे जे की त्याचं मला कैरीचं पन्हं करायचं आहे. तुम्ही इकडे बघू शकता साईडला छान मस्त 3 आंबे आहेत, 3 आंब्याचे बाठे आहेत आणि इथे मध्ये छान मस्त हिरवी कैरी आहे. तर ती छान मस्त तुम्ही बघू शकता मी छान मस्त असं बॉईल करून घेतलेलं आहे. आणि हे जे कैरीचं पन्हं आहे ना, मी आधी थोड्या उशिराने गॅस बंद करेल, थंड करेल आणि हे जे आहे त्यातला आतला गर काढेल आणि त्याच्यामध्ये थोडीशी साखर मिक्स करेल आणि अगदी सिंपल अशा पद्धतीने जसं गावाकडे कैरीचं पन्हं करणार म्हणजे करतात मी सेम तसंच कैरीचं पन्हं करणार आहे. आणि इथे ओ भूक लागले, तर तुम्ही इकडे बघू शकतात इथे मी इथे तुरीच्या दाण्यांची छान मस्त आमटी केलेली आहे आणि याच्यामध्ये राईस आहे.
भूक लाग गई है.
तर मी पटापट ज्ञानेशला जेवायला वाढते, कारण ज्ञानेशला खूप भूक लागलेली आहे. तर मी तुम्हाला एवढंच सांगेल की आज मला 11 का वाजले, तर ह्यासाठीच मला आज 11 वाजलेले आहेत. तर जेवता जेवता ही सुद्धा एकीकडे गुळंबा होतो, एकीकडे छान मस्त कैरीचं पन्हं होणार आहे आणि इकडे आम्ही जेवूसुद्धा. आणि मी आता इतक्यात जस्ट भांडी घासलेली आहेत. आम्ही आधी जेवून घेतो, मी आधी जेवून घेते आणि मग सगळी बाकीची कामं करणार आहे. तर माझं आता सगळं आवरलेलं आहे, आमचं जेवण झालेलं आहे आणि मुळात मी भांडी वगैरे सगळी घासलेली आहेत. आणि तुम्हालाही माहिती आहे आता उन्हाळा आहे, उन्हाळ्यामध्ये आपण रात्री जेवणानंतर एकतर आईस्क्रीम खातो किंवा कोल्ड्रिंक तरी पितो. आणि या मे महिन्यामध्ये एक फळांचा राजा म्हणजे आंबा. या आंब्यापासून आपण खूप साऱ्या म्हणजे डिशेस खातो, जसं की श्रीखंडपुरी, श्रीखंड म्हणजे आमरस श्रीखंडपुरी किंवा आमरसपुरी वगैरे. तर तुम्ही इथे बघू शकतात की मी छान मस्त असं पन्हं केलेलं आहे. तर मी आणि ज्ञानेश आम्ही छान मस्त आज हे पन्हं पिणार आहोत आणि मी अगदी गावच्या पद्धतीने हे पन्हं केलेलं आहे. त्याच्यामध्ये पण आहे थोडंसं पन्हं, तर तुम्ही बघू शकता याच्यामध्ये मी कच्च्या आंब्याच्या काय अशा फोडी स्क्वेअर साईजमध्ये कट करून ॲड केलेलं आहे. आणि हे कैरीचं पन्हं आहे, अप्रतिम लागतं, खूप टेस्टी असं लागतं. तर गाईस मी हा व्हिडिओ इथेच एंड करते. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझं चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, तुम्ही तुमची काळजी घ्या. आणि तुम्ही बघितलं असेल की मी आंब्याचं लोणचं केलेलं आहे, प्लस मोरंबासुद्धा केलेला आहे आणि प्लस इथे मी छान मस्त कैरीचं पन्हं केलेलं आहे अगदी गावच्या पद्धतीचं. तर आता मी एका दिवशी हे 3 पदार्थ तयार केलेले आहेत. तर एवढं सांगेल की माझं एक चॅनल आहे अन्नपूर्णा किचन, त्याच्यामध्ये मी कुकिंग चॅनल, कुकिंगचे व्हिडिओ मी पोस्ट करत असते. तर मी तेच आज 3 व्हिडिओ क्लिप मी आज शूट केल्या. कारण कसं माहिती आहे, हे जे आंबे आहेत तर मी राजापुरी आंबे आणले होते. तर हे जे राजापुरी आंबे आहेत तर हे जसं आपण मार्केटमधून आणतो तेव्हा मार्केटमधून आणल्यानंतर ते कडक असतात. तर ते कडक आहेत तरच आपण त्या आंब्यांपासून कैरीचं लोणचं किंवा गोळंबा किंवा कैरीचं पन्हं करू शकतो. समजा ते असे मऊ पडायला लागले किंवा पिकाला लागले तर त्यानंतर आपण त्या आंब्यांचं काहीच करू शकत नाही. तर म्हणून मी आज एका दिवसामध्ये 3 व्हिडिओ क्लिप शूट केलेले आहेत. सो या सगळ्या गोष्टी आहेत. Bye bye.